शेतकरी पोलिसांमध्ये जोरदार झटापट, आंदोलन करताना पोलिसांनी घेतलं ताब्यात.
आता पूर्ण ह्याच्यापासून अंकलीपर्यंत आणि लोक.
जीतेंगे भाई जीतेंगे, नाही कुणाच्या बापाची.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गातील उदगाव ते बाधित शेतकऱ्यांना चौपट भरपाई मिळावी व होणारा मार्ग उदगाव बायपास महामार्गावरून न्यावा या मागणीसाठी गेल्या 4-5 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यानं आज शनिवारी उदगाव येथे सांगली कोल्हापूर महामार्ग बेमुदत रोखून आंदोलन करण्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिला होता. याच पार्श्वभूमीवर शनिवारी सकाळी 11च्या सुमारात आंदोलकांनी उदगाव येथे सांगली कोल्हापूर महामार्गावर ठिय्या मारला. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाली. दरम्यान शेकडो शेतकरी व महिलांना पोलिसांनी अटक केली. उदगाव टोल नाक्यावर तहसीलदार अनिलकुमार हेळकर, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, DYSP doctor Rohini Salunkhe, police निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह 100हून अधिक पोलीस कर्मचारी उदगाव टोल नाक्यावर तैनात करण्यात आले होते. 11च्या सुमारास शेकडो शेतकरी महिला उदगाव टोल नाक्यावर दाखल झाले. यावेळी शेतकरी व महिलांनी महामार्गावर ठिय्या मारला. चौपट भरपाई मिळाली पाहिजे, बायपासवरून महामार्ग न्यायला पाहिजे यासह मागण्या करत सरकारचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान पोलीस फौजफाटा आणि शेतकरी व महिला यांच्यामध्ये जोरदार झटापट झाली. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. यावेळी शिरोळ तालुक्यातील सर्व पोलीस ठाण्याबरोबर हातकणंगले व कोल्हापूर येथील पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.